ए उतावळ्या मनाला ह्या चढली या झिंग, हा मस्ती आन धिंगाण्याला येऊ दे जरा रंग. हा ए उतावळ्या मनाला ह्या चढली या झिंग, मस्ती आन धिंगाण्याला येऊ दे जरा रंग. धरला या गाडीन ह्यो बाणाचा रेग, माग पडती भरारा वाटची गिरेग. थोड अस मैत्रीची हा न्यारी तर्हा, जीवाला जीव बी बघा दे दिया. हातात हात सुखा दुखात दोस्ती कधी ना दगा दे दिया. हळवनात देन देवाच जणू नशिबान मिळत या. थोड अस.
कोवळ मन माझ झुरतया, तुझ्या विना व्याकुळ होतया, चोरून तुझला पाहतया, का रे तुझ्यावर मन हे माझ चढतया.
पोहोचलोय आपण.
चला
थांबा थांबा,
चला शांत उतरा पटापट खाली चला. आलो धबधब्याजवळ.
सावकाश.
लाईन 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 करा, चला
पट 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 या, चला खाली. चला ए माग झोपलाय काय, चल
लाईन करा, लाईन करा, लाईन लाईन करा,
चला एका बाजूला व्हाय सगळी
चल चल.
हा
चला.
बरं ऐका, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. सगळ्यांनी सोबत राहायचंय, कुणी इकडे तिकडे जायचं नाही बरं का. आपण एकत्र असलो तर सहलीचा जास्त आनंद घेता येईल. तुम्ही एकटं पडला तर जंगलात हरवाल, आणि जर चुकून जंगलात हरवलाच तर या एसटी पशी येऊन थांबायचं. समजलंय का? हा.
आणि सगळ्यांनी एकमेकांचे हात धरून जायचंय. ए कातड्या कुठं तोंडवर करून चाललेस? हा आगावपणा नकोय. मुलींनी मुलींचे आणि मुलांनी मुलांचे हात धरून जायचंय. सहलीला आलाय म्हणजे सूट मिळाली असं समजू नका. एकेकाला सोलटून काढी ना.
अहो चौकाकर सर, अहो निसर्गात तरी मुलांना मनमोकळेपणाने जगू देत की.
हा, आता प्रेम देऊ नका, पण निदान प्रेमाने बोला तरी मुलांशी.
कांबळे सर, हे प्रेम तुम्हाला एक दिवस भावणार आहे बरं का. अहो शाळेत शिस्त महत्वाची आहे.
अहो शिस्त महत्वाची आहेच की, म्हणून तर शाळेबाहेर देऊ की जराशी मोकळीक.
करा तुम्हाला काय करायचं ते. जंगम सरांनी तुम्हाला सरीचा इन्चार्ज केलंय म्हणजे आम्ही काय बोलणार आहे?
नाही नाही सर, जबाबदारी आणि अधिकार सगळ्यांना सेम आहेत. ठीक आहे, बर उशीर होतोय, निघूयात आपण. चला एकमेकाच्या हात धरा, चला.
दोन लाईनी करा, दोन दोनच्या लाईन करा. ए लाईन करा, लाईन. आणि इकडे जायचं तिच्या मागं.
चला.
लाईन करा.
मी तुमचा हात धरला तर चालेल का?
पण आत्ताच नाही, लग्नानंतर जेव्हा आपण इकडे फिरायला येईल ना तेव्हा.
चोकाकर सर, विद्यार्थ्यांच्यावर लक्ष ठेवा आणि मागं शिक्षकांच्यावर पण.
हा
नाही कोण कोणाचा हात धरून कधी पळून जायला सांगता येत नाही.
हात फक्त पळून जाण्यासाठीच नाही, आयुष्यभर साथ द्यायला पण धरायचा असतोच की. बर, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, या समोर या.
या धबधब्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. आपल्या तारी नदीच्या उगम स्थानामधले हे महत्वाचं स्थान आहे. ठीक आहे. हा छोटा धबधबा आहे आणि मगाशी बघितला तो मोठा होता. तो जवळपास 350 मीटर उंचीवरून खाली कोसळतो. किती?
350.
हा, जवळपास निसर्गरम्य सह्याद्री आहे आणि चाळकेवाडी या महाराष्ट्रातील पहिल्या पवनचक्की प्रकल्पामुळे याला विशेष महत्व आलंय. का आलंय का?
हो. सर, तुम्हाला एवढी कशी माहिती आहे?
अरे 2 वर्षापूर्वी एका शाळेसोबत आलो होतो म्हणून. अजून कुणाला काय प्रश्न आहेत का? तेवढीच तुमच्या ज्ञानात भर.
सर, हे पाणी कशासाठी वापरतात का नुसतंच वाहून जातं?
पाणी वाहतच राहतं ना, वाहणं हा त्याचा गुणधर्म आहे केवढा. हा, पुढे याचा उपयोग शेतीसाठी, पिण्यासाठी, आणखी बऱ्याच गोष्टीसाठी होतो. आणि यावर पुढे तारी धरण झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा बारमाही उपयोग होतो.
सर, एक विचारू का?
तरी म्हणलं मधुकर अजून गप्प कसा? विचार.
या धबधब्यात कुणाला टाकला डायरेक्ट कुठं बाहेर पडणार?
डायरेक्ट देवदर्शनाला बाहेर. असले विध्वंसक प्रश्न पडतात कसे रे मधुकर तुला?
अहो सर, या बिटक्या ऐकायला टाकायचा होता, बाकी काय नाही.
बरं आहे का? आता तुमच्या तुमच्या पद्धतीने धबधब्याचा आनंद घ्या, फक्त कुणीही पाण्यात उतरायचं नाही. ठीक आहे?
हो.
हा, जावा मॅडम, बसा. या वाहत्या पाण्याकडे बघून काय वाटतं मॅडम तुम्हाला?
खरं तर वाटतं कायम वाहत राहायला हवं, म्हणजे कुठं अडकू नये, थांबू नये, सतत प्रवाहित.
मला अगदी असंच वाटतं मॅडम, पण फक्त व्हायचं नाही तर निर्मळपणे कित्येकांची तहान भागवत त्यांच्या आयुष्याचं सोनं करत वाहत राहायला पाहिजे. मला काय वाटतं मॅडम, आपण ज्यांच्या आयुष्यात असू ना त्यांच्या आयुष्याचं सोनं करता आलं पाहिजे. पण कुठलाही मोठेपणा नाही, कुठलाही गर्व नाही. अगदी या पाण्यासारखं नितळ निर्मळ. आपल्याला वाटतं हे आपलंय ते आपलंय, पण विसरतो मॅडम आपण. आपलं असं काहीच नाही हो. जे काय आहे ते निसर्गाचं आहे. येताना अंगावर कपडे नव्हते, जाताना नसतील. असेल ती फक्त माणसांच्या मनात निर्माण केलेली स्वतःची जागा.
सर.
हा?
काही नाही.
ऐका, इकडे या सगळे, सगळे इकडे या. ए या लवकर, सगळे इकडे या. पूर्ण या इकडे लवकर. ह्या जंगलात आहे ना लय मोठा हत्ती आहे.
बघू बघू कुठे
हाय खिशात घालतोस का? कशा एकात नुसती काय तुला. शांत बस, नाही तर हत्तीच्या पायी देऊन दात सरळ करून घेईन तुझं. शांत शांत बस.
ए, तुमचं आयुष्य यातच गेलं. बरं ते हत्तीच सांग, काय सांगत होता?
सांगतोय तर हे बघ की कसं करतंय. तर ऐका, या जंगलात आहे ना लय मोठा हत्ती आहे, पण तो आता आपल्याला दिसणार नाही, पण त्याचं पिल्लू आहे ना हिथंच आहे. कुठे हे बघा की.
कुठे
ए काय चाललंय रे?
काय नाही सर, मस्करी.
ए चला रे. केवढा, चल आपण गोवा बघून येऊ.
हा ना आम्ही.
हा तुम्ही बी चला की. ज्योती चल.
हा
पल्लू रेश्मा चल.
नाही नको, तुम्ही जावा, मला नाही बघायचं गोवा.
का? अगं चल की, आम्ही निघालो.
तुम्ही जा, मला इथंच बरं वाटतं.
बरं चला अभिजित, आपण जाऊ. चल.
पल्ले चल, आपण दुसरीकडे जाऊ.
मला बी इथंच भारी वाटतंय. तुला बी वाटत होतं ना? अगं तूच तर मगाशी म्हणलीस.
पण नाही, आता वाटेना. चल.
ए जोड, कुठं निघालाय दोघीच?
अहो सर इथंच आलो की लगेच जाऊन.
कुठं नाही जायचं, काय असेल ते इथंच बघा.
अहो सर वरनं धबधबा बघतो की, आलो की लगेच.
कुठं नाही जायचं, फिरा माग.
चौकाकर सर, जाऊ दे त्यांना, नाहीत लांब जायच्या, आपलं आहेच की लक्ष.
जावा.
हो.
अगं रेश्मा ऐक की. अगं ऐक की रेश्मे, अगं थांब की. काय झाले तुला?
अभि आपल्याला चल तरी म्हणला का ग? मग आपण काय जायचं? गावात काय बी लागले की त्याला मी आठवते, आणि वर्गात मला ओळखत नसल्यागतच वागतो ग तो.
बया नको की आता, नाही तसला विचार करूस आणि सहलीचा दिवस वाया घालूस.
पल्ले तुला नाही कळायचं, तुला ह्यो दिवस महत्वाचा वाट, पण एखादी गोष्ट आपल्या जीवारी लागली का नाही की कुठलाच दिवस महत्वाचा वाटत नाही, आपला वाटत नाही पल्ले.
हो मला कळतंय रेश्मा, पण अगं कधी ना आपण एवढे लांब आलो, मग नको की असला विचार करून वाईट वाटून घेस. चल की बघूया गुहा.
नाही, मला नाही बघायची, तुझा.
अगं तुला सोडून मी कशी जाऊ? चल की तू पण.
पल्ले मला खरंच नाही घ्यायचं, जा तू.
तुला अभ्यास चल म्हणलं नाही म्हणून वाईट वाटलं, पण माझ्याने 4 दिवस जागून झंपर शिवले. कसं बसं पैसे गोळा करून बापाला कळू न देता गपचूप मला दिल्यात. का तर मी हे सगळं बघावं. तिला नाही कधी हुंबऱ्याच्या बाहेर जाता आलं, पण निदान मी काय काय बघितलं हे सांगावं तिला. आता तरी चल की बाया बघूया गुहा.
चल बाय, मला माझ्यापेक्षा तुझंच महत्वाचं वाटायला लागलं. पल्ले अशी कशी गायस तू? मी बघ सगळं सांगून टाकते आणि तू मनात ठेवून गप.
आपली माणसं ओळखतात मनातलं, आणि जसं नाही ओळखता आलं तसं सांगायचं कशाला?
बया कमी बोलतेस पण लाखातलंच बोलतेस बघ. चल जाऊ. पल्ले माकड पळ.
पल्ले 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 पल्ले.
घ्या, तरी मी म्हणलं होतं नको पाठवायला दोघींना, पण ही कांबळे सर कुणाचं ऐकतील तर ना. अहो, तुम्ही परवानगी दिली नसती ना तर हे घडलंच नसतं.
नाही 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 नाही, यांना पोरांचं आदर्श आणि लाडकं शिक्षक व्हायचं असतं. मग हे कसं कोणाला अडवतील? करायचं हे नी आणि निस्तरायचं आपण. हजार वेळा सांगितलं शाळेच्या बाहेर आलं की कडक नियम लावा म्हणून, पण ऐकतो कोण? आता ती जर पोरगी गावली नाही तर आपल्या सगळ्यांच्या नोकऱ्या जातील.
हो सर, थांबा, बघूयात आपण, थांबा.
उगाच हायपर होऊन आणि कांगाव करून ती सापडणार आहे का? होत असतात अशा गोष्टी, कोणी काय मुद्दाम करत नाही. काय घडलं याच्यापेक्षा काय करायला हवं याचा विचार केला ना तर मनस्ताप कमी आणि प्रॉब्लेमचं सोल्युशन जास्त लवकर निघतं.
बरोबर आहे. तुमचं तत्वज्ञान पाजळून झालं असलं तर आता तुम्हीच सांगा, एवढ्या मोठ्या जंगलात ती पोरगी शोधायची कशी?
सांगतो. आपल्याला दोन टीम करायला लागतील. कुरकुटे सर आणि चौकाकर सर, तुम्ही काय मुलांना घेऊन पलीकडच्या साईडला जावा, ठीक आहे. आणि मॅडम, आपण काय मुलांना घेऊन वरून उजव्या साईडला जाऊ. एकमेकाला आपण हाका मारत राहूया, जेणेकरून यातलं कोण हरवणार नाही. आणि पल्लवीला सुद्धा हाका मारत राहा. काय, चला निघूयात पटकन.
ऐका, नीट जा, तुम्हाला परत शोधण्याची वेळ आणू नका. हा, चला.
तुम्ही पुढे जा, जा. हे तू जा, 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 जा. तुम्ही आमच्यासोबत या.
कोण काय आलं ना मागे?
पल्लवी,
पल्लू,
पल्लवी,
अहो सर, लय भित्री आहे ती. गाव सोडून आज पहिल्यांदाच बाहेर आल्या. बिली की तिला काय बोलायचं सुधरत नाही. आपण आवाज देईन आणि ती वो देईलच असं बी नाही.
मग तिचं अवघड आहे सापडणं सर. तिने काहीतरी आवाज तरी द्यायला पाहिजे. ॲटलिस्ट मेन रस्त्याला येऊन थांबली तरी बस.
आता आपल्यालाच त्याच्यापर्यंत पोहोचावं लागणार आहे. आपण शोधत राहूया. रेश्मा, इकडे. ती तुझी खास मैत्रीण आहे ना?
हो.
मला सांग, ती एकाच जागी बसून राहील म्हणजे जरा सुद्धा हालचाल करणार नाही का?
नाही सर, तशी हुशार आहे ती. अशी बसून नाही राहायची, काहीतरी करीलच. पण काय करेल तिचं तिलाच माहित.
हाव सर, हेच आकला नाही ता माकड बघितलं नसल्यागत गेले ते पळून. आपल्या बाणात किस्ती माकडे यायचे तेव्हा आपण तिथंच खेळायचं गे आणि इथं गेलायसा पळून. हो भला.
अरे मध्ये ती माकडं कप झाडावर बसून राहायची, ही लगेच अंगावर आलं.
ते महत्वाचं आहे का? तिला शोधणं महत्वाचं आहे. तिला हाका मारत राहा, तुमचा आवाज ऐकून बरं वाटेल तिला, बाहेर येईल ती. चला आपण या साईडला जाऊ.
पल्ले,
पल्लवी,
पल्लू,
पल्लवी,
पल्लवी,
पल्लू,
पल्ले,
पल्लवी,
पल्लवी,
कुरकुटे सर.
हो चला,
धामावलं ह्या पोरीनं.
पल्लवी, अगं चल ना, ये ना बाहेर.
पल्लवी,
पल्लवी,
ए पोरांनो,
ए का बसा,
जावा इकडे शोधा तुम्ही, जावा सगळी.
जा चला, ए जा.
चला कुरकुटे सर तिकडे बसू आपण.
ए यार तो कुठं माग येत, जा तिकडे माकडा.
चला. होय गो.
चोकाकर सर, जे झालं ते चांगलंच झालं.
हा हा,
आता कळेल त्याला अहो सलीला यायचं आणि त्या पाटलीन बायबर गुलू गुलू करीत बसायचं. आपण काय पोर सांभाळायला हवी? आता त्याला कळेल एखादी गोष्ट अंगलट येते म्हणजे नक्की काय होतं ती.
हा असं कसं म्हणता, त्याच्या एकट्याच्या नाही, आपल्या बी अंगलाट येणार आहे सगळं. अहो सहलीचा इन्चार्ज कांबळे सर जरी असलं ना तरी आपल्या चौघांची जबाबदारी आहे. आणि नोकरी काय त्याच्या एकट्याची नाही जाणार. अगं ए पल्ले, कुठे ये ग बाहेर.
ही पोरगी पेक्षा आगाव आहे का नाही? मागे एक शब्द बोललो तर रागानं उठून गेली. गेली ती गेली कुठं? त्या जंगममुळे. अरे काय त्या एवढी हिंमत केली आणि आता कुठं दडून बसली. आता काय करा सांगा तुम्ही.
आता मी काय बोलू सर?
अहो काय बोलू म्हणजे, ती शिट्टी वाजवा. ती काय लोंढा म्हणून काय अडकवली हवंय?
हाव नको, ही शिट्टी जर वाजवली ना तर झुडपातली सगळी मुलं मुली बाहेर येतील आणि आपल्या शाळेतल्या मुला मुलींवर वाईट परिणाम होतील हो त्याचे.
अहो आता काय परिणाम व्हायचं राहिल्यात का? लय लांब पुढची पोर आहे ती. वाजवा तुम्ही शिट्टी.
बर वाजवतो.
अहो कशाला एवढं जोरात वाजवली? ती भावकी गोळा झाली तुमची बघा. चला.
काय?
पल्लवी,
मॅडम सावकाश. पल्लवी, पल्लवी,
पल्लवी,
पल्लवी,
पल्लवी, पल्लवी.
पल्लवी. मॅडम, त्या दोघींनाच जाऊन द्यायला नको होतं.
असं का बोलताय सर? अहो यात तुमची काहीच चुकी नाहीये. आणि हो, हे सगळं झालं नसतं तर याचा तुम्हालाच जास्त आनंद झाला असता ना. आणि आता वाईट घडलं म्हणून स्वतःला का दोष द्यायचा?
तिला जर आज काय झालं ना तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. हो, तिच्या घरच्यांना काय उत्तर देऊ? आपल्या भरोश्यावर पाठवलंय तिला.
खरंय.
सर सगळं खरं आहे. अहो पण असं खचून कसं चालेल? हं? आणि सर तुम्ही सगळ्यांना धीर देता, तुम्हीच असं खचून गेलात तर आम्ही काय करायचं?
आधार देणाऱ्या माणसाला सुद्धा आधाराची गरज असतेच की मॅडम, हेच विसरतो आपण, कारण त्याच्याकडून घ्यायचं माहीत असतं, त्याला द्यायचं नाही.
मी आहे सर सोबत. आणि सापडेल ती, इथंच असेल कुठेतरी. हं? ती एवढी पण लहान नाहीये हो हरवायला.
तसं नाही मॅडम, पण ही जागा नवीन आहे. एकतर खेड्यापाड्यातली, कधीही शहर न बघितलेली, कधीही गावाबाहेर न पडलेली गरीब घरातली मुलं आहेत ही. अशा वेळी काय करायचं कसं कळणार आहे त्यांना?
हो असं काय करताय सर? हं? ही सगळी मुलं तराखोरातली आहेत. अहो, गुरांमागं जाणारी, आंब्या फणसासाठी गावभर फिरणारी, त्यांना नाही कळणार तर कोणाला कळणार? सापडेल ती.
अहो मॅडम, मुलगा असता तर नसतं काय वाटलं, मुलगी आहे म्हणून जास्त काळजी वाटते. कसं आहे मॅडम, मुलांना फक्त जंगली प्राण्यांची भीती असते, पण मुलींना माणसांची सुद्धा.
सर मला माफ करा, माझ्यामुळे समज झालं. मी तिला तिकडे नेलं नसतं तर ती गमावलीच नसती. माफ करा मला.
अगं
रेश्मा शांतू चल.
बघूयात आपण, सापडेल बाळा ती. हं? बघूयात आपण.
पल्लवी,
पल्लू,
पल्लवी,
पल्लवी,
आपल्याला आता पोलिसांची मदत घ्यायला लागेल.
अहो पण यामुळं आपली आणि आपल्या शाळेची किती बदनामी होईल.
बदनामीपेक्षा पल्लवी सापडणं महत्वाचं आहे. काय झालं तरी चालेल, पण पल्लवीला इथनं घेऊनच परत जायचं.
कांबळे सर चला पटकन.
अरे पण काय झालं?
या तरी आधी, या लवकर.
अगं तू इथं कशी आलीस?
मला अगं वाटच गावत नव्हती. मग आठवलं कांबळे सरांनी सांगितलेलं, काय बी झालं तरी एसटी पाशी येऊन थांबायचं. मग तशीच एसटी शोधून काढली आणि मग इथंच थांबले तुमची वाट बघत.
पल्लवी, माझं चुकलंच, मी जाऊन द्यायला नको होतं तुला.
नाही सर, तुम्ही सांगितलेलं ध्यानात ठेवलं म्हणून बाहेर आले. उलट तुमच्यामुळे वाचले सर मी.
अगं पण किती हाका मारल्या तुला, एकदा तरी होऊ द्यायचीस. सगळेजण किती काळजीत होतो आम्ही.
मला बी वाटलं मॅडम मी तिकडे यावं का, पण म्हटलं तुम्ही मला शोधत इकडे यायचा आणि मी तिकडे जायचे, म्हणून इथंच थांबले मी.
बघा सर, मी म्हणलेलं का नाही, आमची पल्ली तशी हुशार आहे.
तशी म्हणजे अशी नाही होय.
अगं बाया, अशी तशी कशी बशी सगळ्यात हुशार आहेस तू. जर गावली नसतीस ना, मला त्या धबधब्यात उडी घ्यायला लागली असती. इतकं टेन्शन आलेलं.
ए माकडा, लय वाढीव बोललास का नाही त्या का कानपडा सल्ला करीन बघ.
आणलाय वय संगणक आमच्यावरचा राग.
काय बघा कांबळे सर, तुमचा लाड बघा.
मधुकर, असं बोलायचं नाही, सॉरी बोल त्यांना. एक वेळ ते कपड्याची बॅग विसरतील पण राग नाही. अहो मस्करी केली.
हा मस्करी केली वे, मग ठीक आहे. सिरियसली बोलला असता का नाही तर आपण ऐकून घेतलं नसतं.
बर चला गाडीत बसा.
चला ए चला, आपापल्या जागा बसा चला.